Bureau of Indian Standards BSI अर्थात भारतीय मानक ब्युरोने ITI Mumbai Society for Innovation and आंत्रप्रिन्योरशिपच्या सहयोगाने आज ITI Mumbai येथे आयोजित केलेल्या स्टार्टअप मीटमध्ये स्टार्टअप्स, इनोव्हेटर्स अर्थात नवोन्मेषी आणि नियामक तज्ज्ञ एकत्र आले होते. हितधारकांनी यावेळी नवोन्मेषाला चालना देण्यासाठी, गुणवत्ता सुनिश्चित करण्यासाठी आणि जागतिक स्केलेबिलिटी साध्य करण्यासाठी मानके आणि अनुरूपता मूल्यांकनाच्या महत्त्वाच्या भूमिकेवर चर्चा केली. या मेळाव्यात 100हून अधिक स्टार्टअप्स आणि उद्योजकांनी भाग घेतला आणि मानकीकरणामुळे उत्पादनाची गुणवत्ता, ग्राहकांचा विश्वास आणि बाजारपेठेतील प्रवेश कसा वाढू शकतो यावरील संवाद सत्रामध्ये ते सहभागी झाले. IIT मुंबईचे संचालक प्राध्यापक शिरीष केदारे, SINEचे CEO Shaji Varghese, BSIचे उपसंचालक रीना गर्ग आणि BSIचे वैज्ञानिक F Deepak Kumar Agarwal startup मीटमध्ये सहभागी होते. स्टार्टअपच्या प्रवासात सुरुवातीपासून मानके समाविष्ट करून भारताच्या नवोन्मेष परिसंस्थेला प्रोत्साहन देण्याच्या BSIच्या वचनबद्धतेला या मेळाव्याने बळकटी दिली. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.